नमस्कार, मी पूजा राठोड. Jayadri Maharashtra न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
पर्यावरण रक्षणाचा संदेश देत साजरी केली वटपौर्णिमा. जेजुरीच्या जयाद्री सखी परिवाराचा उपक्रम. सध्याचे वाढते जागतिक तापमान आणि प्रचंड प्रमाणात पर्यावरणपूरक वृक्षांची होणारी तोड पाहता आपल्या पतीच्या दीर्घ आयुष्याच्या मागणीबरोबरच पर पर्यावरणाचेही संरक्षण होऊन दुर्मिळ होऊ पाहणाऱ्या वटवृक्षांची मोठ्या प्रमाणावर लागण करण्यात यावी, याकरिता आजच्या महिलांनी पुढाकार घ्यावा ये अशी आग्रही भूमिका घेत जेजुरीतील जयाद्री सखी परिवाराच्या महिला आणि युवतींनी एकत्र येत पर्यावरण रक्षणाची प्रतिज्ञा करीत झाडे लावा झाडे जगवा संदेश दिला. वटपौर्णिमा साजरी करत या जयाद्री महिलांनी एक आगळा अनोखा उपक्रम केला. जयाद्री डोंगरालगत बिया टाकत बांधावरील वटवृक्षाचे पूजन केले. वास्तविक पाहता सध्या सिमेंटकरणाचे वाढते प्रमाण आणि रस्ते विकासाकरिता होत असलेली झाडांची मोठ्या प्रमाणावर तोड यामुळे रस्त्याच्या कडेने गाव, वाडी, वस्तीवर आढळणारे वटवृक्ष संपुष्टात येऊ लागले आहेत. मोठमोठ्या शहरातून तर वटवृक्ष गायबच झाले आहेत. दूरवरून वडाच्या झाडाच्या फांद्या तोडून वटपौर्णिमा साजरी करण्यात महिलांनी धन्यता मानावी लागत आहे. म्हणूनच जयाद्री सखी परिवाराच्या रोहिणी खेडेकर, सिद्धी रोमन, रेश्मा सागर, तेजल कुंभार, सिद्धी कुंभार, जयश्री रोमन, सिद्धी यांनी आपल्या संस्कृतीदर्शक पारंपरिक पद्धतीने आपला सण साजरा करत वडाची झाडे लावून विविध बीजे डोंगरावर उधळून थोपटेवाडी येथील वडाच्या झाडाचे मोठ्या उत्साहात पूजन केले.
पाय उचलायचे.
अशा आधुनिक सावित्रींनी पुढाकार घेत सण साजरा करीत निसर्ग संवर्धनाचा संदेश दिला आहे. प्रतिनिधी विजयकुमार हरिश्चंद्रे, सिद्धी रोमन, Jayadri Maharashtra न्यूज, जेजुरी.
ते माझं नाव रोहिणी सुमित खेडेकर. आज आपण वटसावित्रीचा सण साजरा करतोय. वटसावित्रीचा असा खूप छान क्षण आम्ही ह्या म्हणजे आता अनुभवतोय, कारण आपली जी परंपरा आहे ती आता संस्कृती ती संपत चालली. जी नऊवारी साडी म्हणतो आपण ती लोक बायका अक्षरशः घालत नाही. आता सध्याच्या काळामध्ये ती फार विसरत चालली. तर आपण आता ह्या सणानिमित्त त्याचा एकदम आनंदाने आपण त्या म्हणजे नऊवारी साडी नेसून अगदी एकदम परंपरागत आपण त्याची वडाच्या झाडाची पूजा करतो. जसे सत्यवानाचे प्राण सावित्रीने वाचवले वडाच्या झाडाची पूजा करून, तसेच आपणही आमच्या आम्ही आमच्या नवऱ्यांच्या प्राणासाठी प्रार्थना करतो आणि आमच्या नवऱ्याला व्यवस्थित दीर्घ आयुष्य मिळो हीच आम्ही ईश्वरचरणी आणि अ, जशी सावित्रीने पूजा केली वडाची, तशी आम्ही त्या वड्याला पूजा करून हे सगळं त्यांना विनंती करतो.
सागर. आज वटपौर्णिमेनिमित्त आम्ही सर्व महिला इथे जमून वटपौर्णिमा साजरी केली आणि वडाची अ, सावित्रीने जसे तिच्या नवऱ्याचे प्राण वाचवले होते व- वटाची पूजा करून, तसेच आम्ही महिला आमच्या न मिस नवऱ्याचे प्राण अ, म्हणजे दीर्घ आयुष्य लाभावं ह्यासाठी प्रार्थना करण्यासाठी इथं जमलो होतो. आणि आज आपण बघतोय की ना अ, झाडे संपत चालले, म्हणजे माणसांनी त्यांच्या स्वतःच्या हे, अ, स्वार्थासाठी अ, झाडांना अ, कत्तल करून अ, रस्ते तयार केले, बिल्डिंगी बांधल्यात.
हितासाठी.
आज प्रत्येक महिलाने एक तरी झाड लावणं गरजेचं आहे. तुम्हाला कोरोना काळात ऑक्सिजनची गरज होती, ते आता जर झाडं अ, तेव्हा असती तर त्याची गरज पडली नसती. तुम्ही आता झाडे प्रत्येक महिलांनी जरी लावली, एक जरी झाड लावलं तरी पूर्ण आहे म्हणजे, आणि ते टिकवणं गरजेचं आहे. आज जर वडच नसता तर तुम्ही वटपौर्णिमा साजरी कुठे केली असती?
नमस्कार. आज संपूर्ण महाराष्ट्रात वटपौर्णिमेचा सण साजरा केला जातोय. अ, या या सणाच्या निमित्ताने आज जेजुरीतील जयाद्री कन्या यांच्यामार्फत आम्ही एक संदेश देऊ इच्छितो की प्रत्येक स्त्रीने एक झाड तरी लावले पाहिजे. झाड जगले तरच माणूस जगेल. मी सिद्धी संदीप रोमन, Jayadri न्यूज Maharashtra.